नमस्कार. आज आपण एका खरंच खूप विषण्ण करणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. नाशिकमध्ये घडलेली ही घटना आहे. एका 40 वर्षीय अधिकाऱ्याची कहाणी, जे म्हणजे तब्बल 2 वर्ष चाललेल्या एका ऑनलाईन फसवणुकीचे बळी ठरले आणि त्याचा शेवट खूप दुःखद झाला. आपल्याकडे जी माहिती आहे, ऑनलाईन धोकाधडी नाशिक अधिकारी की दुःखद अंत या लेखातून, त्यानुसार प्रशांत पाटील, जे पालघरला कृषी अधिकारी होते, त्यांच्यासोबत नेमकं काय झालं ते जरा सविस्तर बघूया. आपला प्रयत्न राहील की केवळ तपशील नाही, तर यामागची जी भावनिक आणि मानसिक गुंतागुंत आहे ती समजून घेण्याचा.
हो, अगदी. आणि ही घटना म्हणजे फक्त काही पैसे गेलेत की साधी नाहीये. यात सायबर गुन्ह्यांमुळे जो मानसिक आघात होतो, जो विश्वासाचा भंग होतो, तो मुद्दा खूप महत्वाचा आहे. विशेषतः जेव्हा फसवणूक इतका म्हणजे दीर्घकाळ चालते. हे प्रकरण त्याचं गांभीर्य दाखवतं.
प्रशांत पाटील, वय 40, पालघरचे कृषी अधिकारी, 6 जून 2025 रोजी त्यांचं निधन झालं. आणि या सगळ्याची सुरुवात कधी झाली, तर डिसेंबर 2022मध्ये सोशल मीडियावर एका अनोळखी महिलेची फ्रेंड रिक्वेस्ट त्यांनी स्वीकारली. 2 वर्षापूर्वीची गोष्ट, अगदी सामान्य वाटणारी.
आणि तिथूनच ते जाळं विणायला सुरुवात झाली. सुरुवातीला त्यांना निर्यातीच्या नावाखाली, काय म्हणतात त्याला, हॅपको तेल खरेदी करायला लावलं, जे अर्थातच एक काल्पनिक किंवा कमी किमतीचं उत्पादन असणार आणि ते त्यांना कधी मिळालंच नाही. हा विश्वास जिंकण्याचा पहिला टप्पा होता एक प्रकारे.
बरोबर. आणि मग हळूहळू जसा विश्वास वाढत गेला तसं मग मोठ्या खरेदीचं आमिष दाखवलं गेलं. परकीय चलन, मौल्यवान वस्तूंची पार्सल्स, अशी आमिषं वाढत गेली. पण 2 वर्ष म्हणजे इतका काळ, कसं काय कोणी इतक्या मोठ्या फसवणुकीत अडकून राहतं, हे खरंच आश्चर्यकारक आहे.
काळ चालणारी फसवणूक. यात कसं असतं, दीर्घकाळ संवाद असतो, भावनिक गुंतवणूक असते, कधीकधी प्रेमसंबंधांचा आभास निर्माण केला जातो आणि मग आर्थिक फायद्याचा आमिष दाखवतात. या सगळ्या मिश्रणामुळे पीडित व्यक्ती भावनिकदृष्ट्या इतकी गुंतते की तर्कशक्ती काम करेनाशी होते.
आणि त्याचा परिणाम काय झाला? पाटील यांनी दागिने विकले, कर्ज काढलं.
हां, जवळपास 2 वर्षांच्या काळात त्यांनी एकूण 56 लाख रुपये हस्तांतरित केले.
56 लाख.
आणि वचन दिलेलं काहीही मिळालं नाही, ना वस्तू ना परतावा. हे आर्थिक नुकसान किती जबरदस्त आहे.
प्रचंड.
आणि मग इतकं मोठं कर्ज, फसवणूक झाल्याची भावना, यातून आलेल्या तीव्र नैराश्यातून त्यांनी 5 जूनला नाशिकच्या घरी विष घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचं निधन झालं. हे फक्त आर्थिक नुकसान नाहीये, हे एका माणसाच्या आयुष्याचा दुःखद अंत आहे.
त्यांच्या पत्नीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे, हो ना? फसवणूक, आत्महत्येस प्रवृत्त करणं, गुन्हेगारी कट आणि IT ॲक्टची कलमं पण लावली आहेत, म्हणजे सायबर गुन्ह्यासाठी जी वापरतात ती.
तपास सुरू आहे आता, पण हे शोधणं सोपं नसतं, नाही का?
अजिबात नाही. निश्चितच आव्हानं मोठी आहेत. पोलीस IP address trace करत आहेत, बँक व्यवहार तपासत आहेत, सोशल मीडिया अकाउंट्स बघत आहेत. पण अनेकदा काय होतं, हे गुन्हेगार बनावट ओळखी वापरतात, आंतरराष्ट्रीय सर्व्हर्स वापरतात. त्यामुळे त्यांना शोधणं खूप कठीण होऊन बसतं. पोलिसांनी म्हटल्याप्रमाणे हे प्रकरण म्हणजे कसं, प्रेम किंवा रोमॅन्स आणि गुंतवणूक यावर आधारित सायबर फसवणुकीचं एक गंभीर उदाहरण आहे. लोकांच्या भावनिक गरजांचा, त्यांच्या एकटेपणाचा किंवा असुरक्षिततेचा गैरफायदा घेतला जातो यात.
पोलीससुद्धा याला एका चिंताजनक ट्रेंडचं, एका प्रवृत्तीचं उदाहरण मानत आहेत. आणि अशा घटनांचा परिणाम दुहेरी असतो, हे पण महत्त्वाचं आहे. एकीकडे मोठं आर्थिक नुकसान तर होतंच, पण दुसरीकडे तीव्र भावनिक आणि मानसिक खच्चीकरण होतं.
हो, आणि हा मानसिक आरोग्याचा जो मुद्दा आहे ना, तो खरंच खूप महत्वाचा आहे इथे. दीर्घकाळ चाललेल्या फसवणुकीमुळे जे भावनिक नुकसान होतं, ते अनेकदा आर्थिक नुकसानीपेक्षा जास्त त्रासदायक असू शकतं. म्हणजे फसवणूक झाल्याची भावना, अपमान वाटणं, लाज वाटणं, एकटेपणा या सगळ्या भावना पीडित व्यक्तीला आतून पोखरून काढतात.
म्हणूनच आता नाशिक सायबर पोलीस त्यांच्या हेल्पलाईनद्वारे आणि डिजिटल सुरक्षा कार्यशाळांमधून जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. विशेषतः या गुन्ह्यांमुळे जो मानसिक दबाव येतो त्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. अधिकारी आणि तज्ज्ञ लोकांना आवाहन पण करत आहेत की बाबांनो, कुणीही ऑनलाईन ओळख सांगत असेल किंवा गुंतवणुकीची ऑफर देत असेल तर नीट पडताळून बघा, घाई करू नका.
हे खूप गरजेचं आहे, कारण या फक्त बातम्या किंवा आकडेवारी नाहीयेत, या खऱ्याखुऱ्या मानवी शोकांतिका आहेत.
तर आज आपण पाहिलं की कशा प्रकारे सोशल मीडियावरची एक ओळख 2 वर्षांच्या काळात एका व्यक्तीला भावनिक आणि आर्थिक गर्तेत ढकलून एका अत्यंत दुःखद अंतापर्यंत घेऊन गेली. प्रशांत पाटील यांची ही कहाणी सायबर जगातले धोके किती गंभीर असू शकतात आणि त्याचे परिणाम किती विनाशकारी असू शकतात याची आठवण करून देते.
आणि हे प्रकरण आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतं की डिजिटल जगात जिथे आपण इतका वेळ घालवतो, तिथे दीर्घकाळ चाललेल्या संवादामुळे जो विश्वासाचा आभास निर्माण होतो, तो किती फसवा असू शकतो? घोटाळेबाज याचा नेमका कसा फायदा घेतात? खरी मानवी जोडणी आणि थंड डोक्याने केलेला कट यामधली रेषा इतकी पुसट कशी होते? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा घटनांमधल्या त्या आर्थिक आकड्यांच्या पलीकडे जो भावनिक आणि मानसिक आघात दडलेला असतो, तो किती खोलवरचा असू शकतो, याचा आपण कधी गांभीर्याने विचार करतो का?